हाय युक्ता, कशी आहेस?
मी मजेत, तू कशी आहेस?
मी मजेत. तू कामानिमित्त हैदराबादला गेली होती ना, असं मी ऐकलं होतं. कधी आलीस?
अगं झाला एक महिना.
मग आता परत कधी जाणार?
कसलं काय ग, सध्याची परिस्थिती बघता घरच्यांनी घरी बोलावून घेतलं. घरी आल्यापासून नुसतं बंदिस्त पिंजऱ्याच्या पक्षाप्रमाणे आयुष्य झाले आहे. कुठे मनमोकळेपणाने जाताच येत नाही. आता पण दादा आलाय सोबत, तो बघ तिकडे उभा आहे.
अगं घरच्यांचा पण बरोबर आहे ग. आता पण बघ ना, लोक गर्दीचा फायदा घेऊन कसे चिटकून जात आहे. आजकाल कोणावर विश्वास ठेवून फायदाच नाही.
काय नालायक माणूस आहे हा.
अगं जाऊ दे ग, आपण जरी काही बोलायला गेलो ना तरी लोकांना आपण मुलीच चुकीच्या वाटतो व नकोसं होतो.
अगं पण या विश्वात येणारा एकमेव मार्ग आपण मुली आहोत हे कसं कळत नाही या समाजाला?
अगं ते म्हणतात ना, व्यक्ती असो अथवा वस्तू, ते गमावल्याशिवाय त्याची उणीव भासत नाही. मग त्यासाठी व्यक्ती गमवायला पाहिजेत का?
तुम्हाला सुद्धा हा प्रश्न पडला असेल ना? चला तर मग जाणून घेऊया या प्रश्नाचं उत्तर एका प्रसंगाच्या माध्यमातून. वेळीच जागृत हो माणसा, वेळीच जागृत हो.
वेळीच जागृत हो माणसा, वेळीच जागृत हो.
बघता बघता तीन महिने कसे निघून गेले कळलेच नाही. आता आपला बाळ थोडं मोठं झालं असेल ना ग?
काही काय बोलताय हो, इतक्यात कसं मोठं होईल हो? आत्ताशी फक्त तीन महिने पूर्ण झाले.
चल पटकन आवरून घे, आपल्याला डॉक्टरांकडे जायचं आहे. आज तुझ्या सोनोग्राफीची अपॉइंटमेंट आहे.
हो हो, आलेच. सुमेध, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे रे.
अगं बोल ना, तू अशी का घाबरली आहेस?
काही नाही रे, आज जेव्हा आपण हॉस्पिटलला गेलो होतो तेव्हा तिथे एक जोडपं डॉक्टरांना गर्भलिंग तपासणीसाठी खूप विनवण्या करीत होतं. शेवटी डॉक्टरांनी नकार दिला. आजची पिढी एवढी सुशिक्षित असून सुद्धा का अजूनही मुलगाच हवा असा अट्टहास धरला जातो?
मला तर काहीही चालेल, शेवटी मुलगा असो अथवा मुलगी, ते बाळ आपलंच असणार आहे.
हीच तुझी गोष्ट मला खूप आवडते. आपली मते किती जुळतात. तू अगदी माझ्या मनातलं बोललास.
काही दिवसानंतर.
सुमेध, सुमेध,
आज ऑफिसमध्ये मित्रांनी जे मला सल्ले दिले ते योग्य होते?
बघ, सध्याची सामाजिक परिस्थिती बघता मुलींचे जगणे कठीण झाले आहे.
लवकर डॉक्टरकडे जाऊन बायकोच्या पोटातील गर्भाची लिंग तपासणी करून घे.
आणि जर मुलीचा गर्भ असेल तर आताच ऑपरेशन करून घे.
हीच ती योग्य वेळ आहे.
आणि जर सध्याची सामाजिक परिस्थिती बघता आताच ऑपरेशन करून घे.
लवकरच डॉक्टरकडे जाऊन बायकोच्या पोटातील गर्भाची लिंग तपासणी करून घे.
बस, काय चाललंय आजच्या या जमान्यामध्ये? माणसं इतकी हिंस्रक कशी बनत चालली आहेत? एखाद्याच्या मुलीची छेड काढण्याआधी त्यांना स्वतःची बहीण, आई, बायको, मुलगी आठवत नसेल का? आणि समजा आम्हाला सुद्धा मुलगी झाली आणि उद्या जाऊन तिच्यासोबत सुद्धा असेच घडले तर आम्ही कसे जगायचे? नाही, यातून काहीतरी मार्ग करावा लागेल.
काही दिवसानंतर.
थांब, मी आलेच हा कॉफी घेऊन.
नको, आज मला कॉफी नको, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे.
बोल ना, काय झालं? सगळं ठीक आहे ना? आज तुला ऑफिसमधून यायला पण खूप उशीर झाला.
तुला तर माहीतच असेल सध्या समाजामध्ये मुलींवर किती अत्याचार होत आहेत आणि त्या अत्याचाराला बळी पडून त्या मुलीचा जीव जातोय, परंतु तो नराधम मात्र तसाच मोकाट फिरतोय.
हे खरंच खूप भयानक आहे. पण आज तू हे सर्व मला सांगण्यामागचे नेमके कारण तरी काय आहे?
हे बघ, तू मला थोडं समजून घे, पण मला तुझ्यापासून काही लपवायचं नव्हतं. माझा नाईलाज झाला होता. मी तुझ्या नकळत एक गोष्ट केली आहे.
काय झालं सांगशील का? आणि मला माहिती आहे तू नेहमी माझा आणि आपल्या होणाऱ्या बाळाच्या चांगल्याचाच विचार करतोस.
काही दिवसापूर्वी जेव्हा आपण चेकअपला गेलो होतो तेव्हा मी तुझ्या नकळत लिंग तपासणी केली होती आणि त्याचे आज रिपोर्ट येणार होते आणि तेच मी घ्यायला गेलो होतो, म्हणून मला यायला उशीर झाला.
तू शुद्धीवर आहेस ना? काही काय बोलतोयस माझ्यासारखं? आणि हा विचार तुझ्या डोक्यात आलाच कसा?
हे बघ, सध्याची समाजातील भयानक परिस्थिती बघता मला असे वाटते की जर
काय म्हणायचं काय आहे तुला?
हे बघ, मी स्पष्टच बोलतो, तुझ्या पोटात मुलीचा गर्भ आहे. आपण उद्याच माझ्या ओळखीच्या एका डॉक्टराकडे जाऊन तुझ्या पोटातील गर्भपात करतोय. मला मुलगी नकोय.
तू परस्पर का ठरवलंस? हे बाळ आपल्या दोघांचं आहे, त्यामुळे त्या बाबतीतला निर्णय.
सुद्धा आपल्या दोघांमधला असेल.
अगं, ह्या विषारी समाजात आपली परी जन्माला येणार, पण आपण दोघं तिच्या सोबत नसू तेव्हा ह्या समाजात वावरणाऱ्या नराधमापासून तिला कोण वाचवणार? आणि कालचाच अपघात आपल्या डोळ्यासमोर आहे. काय चुकी होती त्या डॉक्टर मुलीची? ती सुद्धा तिच्या आई वडिलांची एकुलती एक लेक होती ना? तिला घेऊन त्यांनी सुद्धा खूप स्वप्ने पाहिलीच असतील ना? तरी ते या समाजातील हिंस्र प्राण्यांपासून तिला वाचू शकले नाही. आणि काय चुकी होती त्या लहान मुलीची? तिला सुद्धा तिच्या आई वडिलांनी खूप विश्वासाने वाढवलं होतं ना? ती तर झाडावर नुकताच उमललेली कळी होती ग, आणि ती फुल उमलण्याआधीच एका हैवानाने त्याचा चुरडा केला. नाही, नको, त्यापेक्षा आपल्या परीने ह्या जगात यायलाच नको.
जर तुम्ही असं म्हणत असाल तर मला सुद्धा मुलगा नको. मुलगा जन्माला घालून पुढे जाऊन तो राक्षसी वृत्तीचा होत असेल तर असा मुलगा जन्माला घालण्यापेक्षा देवाने आपल्याला मुलगा दिला नाही तेच बरं झालं.
तू रागाच्या भरात काही बोलू नको, पण मला मात्र मुलगी नकोच.
सुमेध, प्लीज आपण वाढवूया ना आपल्या परीला. मी तिला नराधमापासून वाचण्याचे सर्व धडे देईन. आपण तिला कराटे शिकूया, सेल्फ डिफेन्सचं प्रशिक्षण देऊया.
नाही, एकदा सांगितलं ना तुला, आजपर्यंत तुझे सगळे हट्ट मी पूर्ण केले आहेत. हा हट्ट मी पुरवणार नाही. उद्याच आपण डॉक्टरकडे जातोय. तू ठरव, तुला बाळ हवाय की मी?
आई, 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 इकडे ग, तुझ्या उदरात मी तुझी लेक बोलते. आई, माझ्याकडून अशी कोणती चूक झाली आहे की बाबांना मी इतकी नकोशी झाली आहे? कालपर्यंत माझे खूप लाड पुरवणारे, माझ्या येण्याची आतुरता असलेले बाबा आज इतके कसे बदलले ग? ते जेव्हा मला परी म्हणायचे ना, तेव्हा मला खूप छान वाटायचं ग. माझी खूप काळजी घेणारे बाबा इतके कसे बदलले? आई, तू बाबांना सांग ना ग, मी कुठलाही हट्ट करणार नाही. नेहमी तुम्ही म्हणाल तसेच वागेन. तुम्हा दोघांना त्रास होईल असे कुठलेही कृत्य मी करणार नाही. आई, मला सुद्धा हे सुंदर जग बघायचं आहे ग. जमिनीवर पळणारे प्राणी, आकाशात उडणारे पक्षी आणि पाण्यात पोहणारे मासे, ह्या सर्वांविषयी बाबांनी मला खूप छान छान गोष्टी सांगितल्या होत्या. तेव्हापासून मला त्या सर्वांना बघायची खूप उत्सुकता लागली आहे.
बाळा, मी आहे ना, मी तुला काहीही होऊ देणार नाही.
सुमेध, ऐक ना रे, नको ना असा निर्णय घेऊ. हा इवलाचा जीव गेल्या तीन महिन्यापासून माझ्या उदरात वाढतोय. त्या जीवाला पाहण्यासाठी माझे डोळे आसुसलेत.
तुला एकदा सांगून कळत नाही का? हो बाजूला.
आ आई ग, सुमेध, सुमे.
सुप्रिया, हे सुप्रिया, उठ ना ग. डॉक्टर, डॉक्टर प्लीज लवकर घरी या. डॉक्टर, सुप्रियाला काही होणार तर नाही ना? तुम्ही काही करा पण सुप्रियाला वाचवा.
पेशंटची कंडिशन खूप क्रिटिकल आहे. त्यांना आपल्याला त्वरित ॲडमिट करावं लागेल. सॉरी मिस्टर सुमेध, मी खूप प्रयत्न केला पण तुमच्या पत्नीला व तुमच्या मुलीला वाचू शकले नाही. I am sorry.
नाही, सुप्रिया तुम्हाला एकट्याला असं सोडून जाऊ शकत नाही.
बाबा, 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 इथे अरे, तुझ्या मागे आहे मी.
कोण आहेस तू आणि मला का बाबा म्हणतेस?
तुझीच तर मुलगी आहे मी. कधी काळी तू मला खूप जीव लावत होतास आणि आज अचानक मी तुला नकोशी झाली का रे बाबा? काय चूक केली मी?
तुझी काहीच चूक नव्हती बाळा. मी तर या सामाजिक परिस्थितीला घाबरून तुला ह्या जगात येऊन द्यायचं नाही असा निर्णय घेतला. बाळा, हे जग खूप विषारी आहे. तू ह्या जगात आल्यानंतर ह्या जगातील नराधम तुला ओरबाडून खातील ग. आणि म्हणूनच मी या विषारी लोकांपासून तुला लांब ठेवायचे असं ठरवलं.
त्या लोकांनी तर मला नंतर मारलं असतं तेव्हा मारलं असतं, पण तू तर मला आत्ताच मारायला निघालास. तू मला एवढं कमजोर समजलंस का? बाबा, तू स्त्री शक्तीला इतका कमकुवत समजू नकोस. तूच मला महाभारताची गोष्ट सांगितली होती ना? बहुतेक तूच विसरला असशील. एका स्त्रीच्या चरित्राचा प्रश्न उभा राहिला आणि संपूर्ण महाभारत घडलं होतं. तूच मला रामायणाची गोष्ट सांगितली होती, जी एका स्त्रीच्या अपहरणामुळे घडली होती, आणि तूच ते विसरलास.
नाही ग बाळा, पण ह्या जगात राक्षस वृत्तीचे नराधम तुझ्या आजूबाजूलाच असतील आणि जेव्हा आम्ही कामानिमित्त बाहेर जाऊ तेव्हा तुझे रक्षण कोण करेल? आता तर स्त्रीवर अत्याचार झाला तर तिच्या नावाने फक्त मेणबत्त्या जाळल्या जातात आणि तिच्या घरच्यांना नको नको ते प्रश्न विचारून मानसिक त्रास दिला जातो. अत्याचार झालेली मुलगी जीव गमावून बसते आणि ते नराधम मात्र मोकाट फिरतायत.
बाबा, बहुतेक तू हेही विसरलेला दिसतोय. जेव्हा या संपूर्ण सजीव सृष्टीवर संकट आले होते, राक्षसांचे अत्याचार वाढले होते, तेव्हा सगळ्या देवांनी माता महाकालीला विनंती केली होती. तिच्यातील जेव्हा रौद्र रूप जागे झाले होते तेव्हा ते कोणालाच शांत करणे सहज शक्य झाले नव्हते. जेव्हा महिषासुरासारख्या असुरांचा अत्याचार वाढला होता तेव्हा त्याचा नाश करण्यासाठी आई दुर्गाने अवतार घेतला आणि महिषासुराचा वध करून ती महिषासुर वर्धिनी झाली. बाबा, देवाने स्त्रीला पुरुषांच्या तुलनेने खूप शक्तिशाली बनवले आहे. ह्याचे पुरावे पौराणिक काळातच नाही तर काल परवा घडलेल्या इतिहासात सुद्धा आहेत. झाशी की राणी तर राजाच्या मृत्यूनंतर काही महिन्याच्या बाळाला पाठीवर घेऊन लढली होती. एवढेच नव्हे तर अवकाशात जाणारी, चंद्रावर पहिले पाऊल ठेवणारी सुद्धा स्त्रीच होती. तू विसरलास का रे बाबा? ह्या सर्व गोष्टी तूच मला आईच्या गर्भात सांगितल्या आणि मानसिकदृष्ट्या सक्षम बनवले होते, आणि तूच मला संपवण्याचा निर्णय घेतलास. तुम्ही फक्त आम्हा मुलींना आमच्यातील काली आणि दुर्गा रूपाची जाणीव करून द्या. आम्ही आमचं संरक्षण स्वतःच करू. पण आता वेळ संपली आहे. तू मला आणि आईला गमावले आहेस.
मला माझी चूक समजली आहे. परी, परी, सुप्रिया, सुप्रिया, सुप्रिया.
ओरी चिरैया नन्ही सी चिड़िया, अंगना में फिर आजा रे.
सुमेध, ए सुमेध, अरे उठ, असा झोपेत का ओरडतोयस?
सुप्रिया, सुप्रिया, तू जिवंत आहेस? माझी सुप्रिया जिवंत आहे. आणि आणि ती कुठे गेली?
कोणती?
आपली मुलगी.
मुलगी?
हो हो, आपली मुलगी.
पण तुला तर मुलगा हवा होता ना?
नाही नाही, मला माझी चूक कळाली आहे. मी भावनेच्या भरात चुकीचा निर्णय घेतला होता. मला माफ कर. मला तुम्ही दोघीही हव्यात.
खरंच आज माझे डोळे खऱ्या अर्थाने उघडले आहेत. आज माझ्यातील सुद्धा स्त्री शक्ती जागृत झाली आहे.
ए ए, इथे इथे. ए, काय केलंस? एकदा करून गेलास आणि पुन्हा तेच केलंस. तुला काय आम्ही मुली रस्त्यावरची वाटतो काय?
या प्रसंगातून तर श्वेता तर शाणी झाली. आता वेळ आहे ती ताई, आई, मावशी, काकी, मामी, मैत्रीण आणि बहिणी तुम्हाला शाणं व्हायची.
का अजूनही मुलींना कमजोर समजले जाते? बहुतेक तुम्हाला विसर पडला असेल की स्त्री शिक्षणासाठी संपूर्ण समाजाच्या विरोधात जाऊन प्रयत्न करणाऱ्या सावित्रीबाई फुलेंना सुद्धा खूप अन्याय सहन करावा लागला, पण त्या मागे हटल्या नाही. यावरून समजते की स्त्री किती सक्षम आहे.
उशिरापर्यंत बाहेर राहू नकोस, हे करू नको, ते करू नकोस, असंच वाग, चार माणसात जोरात हसू नकोस, अशा सूचना तिला दिल्या जातात. बस, आता पुरे झाले. आता खरी गरज आहे ती मुलांना शिकवण्याची, त्यांच्या विचारात बदल करण्याची, त्यांचा दृष्टिकोन बदलण्याची.
असेही महापुरुष समाजात होऊन गेले ज्यांनी परस्त्रीकडे नेहमीच आईच्या नजरेने बघितले. कदाचित तुम्हाला एक प्रसंग नेहमीच माहिती असेलच. इंग्लंडमध्ये एका परीक्षा द्यायला गेलेल्या स्वामी विवेकानंदासमोर जेव्हा एका स्त्रीने तुमच्यासारखाच तेजस्वी पुत्र हवा अशी इच्छा व्यक्त केली, तेव्हा तुम्ही मलाच पुत्र समजा असे म्हणून स्वामी विवेकानंदांनी आई अशी हाक मारून त्या स्त्रीचे चरण स्पर्श केले.
राजमाता जिजाऊमुळेच तर शिवबा घडले, ज्यांच्या मनात परस्त्रीबद्दल नेहमीच आदर होता. तर आजच्या प्रत्येक आईने राजमाता जिजाऊप्रमाणेच आपल्या मुलांना घडवले पाहिजे, तरच समाजात खरा बदल घडून येईल.
जर आपल्याला सुद्धा समाजामध्ये बदल पाहायचा असेल तर स्वतःपासून सुरुवात करायला लागेल. आपण जर स्वतःमध्ये बदल घडवून आणला तर आपल्या घरामध्ये बदल होणार आहे आणि तरच समाजामध्ये बदल होईल आणि पुढे जाऊन काय तर आपला देश सुधारेल.